लातूर-अंबाजोगाई महामार्गावर नुकत्याच घडलेल्या एका अपघाताने टोल नाक्यांवरील सुविधांच्या अभावाचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आणला आहे. टोलधारक प्रवाशांकडून सर्व प्रकारचे शुल्क आकारत असले तरी त्या बदल्यात मिळणाऱ्या अत्यावश्यक सेवांमध्ये होत असलेली हलगर्जीपणाची धक्कादायक बाब समोर आली आहे. अपघातानंतर जीव वाचवण्यासाठी तात्काळ मदतीची गरज असताना टोल नाक्यावर उपलब्ध असलेल्या ॲम्ब्युलन्समध्ये डिझेलच नसल्याचे उघड झाले. ही बाब अत्यंत गंभीर असून टोल शुल्क आकारूनही प्रवाशांना मूलभूत आपत्कालीन सेवा वेळेवर मिळत नसतील तर या शुल्काचा उद्देश काय, असा प्रश्न यानिमित्ताने उपस्थित होत आहे. टोल आकारणी केवळ रस्त्यांच्या देखभालीसाठी नसून प्रवाशांना सुरक्षित आणि सुविधांनी युक्त प्रवास अनुभव देण्यासाठी असते. पण या घटनेने टोल प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. याच महामार्गावर आणखी एक गंभीर समस्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. लातूर ते अंबाजोगाई या महामार्गावरील पथदिवे, स्ट्रीट लाईट्स गेली 2 वर्षांहून अधिक काळ बंद आहेत. रात्रीच्या वेळी अंधारामुळे अपघातांचा धोका मोठ्या प्रमाणात वाढतो. पथदिवे बंद असल्याने वाहन चालकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो आणि यामुळे जीवघेणे अपघात होण्याची शक्यता वाढते. टोल नाक्यावर पैसे घेऊनही जर महामार्गावर पुरेसा प्रकाश नसेल तर प्रवाशांच्या सुरक्षिततेची जबाबदारी कोणाची? या दोन्ही गंभीर बाबींकडे प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन या त्रुटी दूर करणे आवश्यक आहे. नागरिकांच्या पैशाचा योग्य वापर होऊन त्यांना सुरक्षित प्रवास मिळावा ही त्यांची रास्त अपेक्षा आहे.
अरे हे नाही कशाला कशाला घेतात की आणि कशाला नाही की मग होत नाही करणं तर करायचंच नाही.
नाही, टाकलं गाडीत, आता काय विषय, जाऊ दे. मी मगापासून म्हणायला लागलोय आपल्या गाडीत द्या टाकून, जाऊ द्या ती.
एवढे नालायक आहे, त्यांना माहित नव्हतं का? लोकांचा जीव काय एवढा स्वस्त आहे?
सर.